अकोला जिल्ह्यातील माना पोलिसांनी पुन्हा एकदा त्यांच्या बुद्धिमत्तेचा आणि तपास कौशल्याचा ठसा उमटवला आहे. राजनापूर खिनखिनी येथील अनिल रामदास साबळे यांच्या गोठ्यातून तब्बल नऊ बकऱ्या व एक बोकडा चोरीला गेल्याने परिसरात खळबळ उडाली होती. कोणताही सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक पुरावा नसताना माना पोलिसांनी केवळ गुप्त माहितीच्या आधारे संशयिताचा माग काढला आणि टाकरखेडा शंभू, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथील आरोपी अझीम शाह कलीम शाह उर्फ बबलू याला गजाआड केलं. या आरोपीकडून सात बकऱ्या किंमत एकोणपन्नास हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेलं टाटा एस वाहन किंमत चार लाख रुपये असा एकूण चार लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही अतिशय हुशार व धाडसी कारवाई police अधीक्षक अजित चांडक, अप्पर police अधीक्षक बदेली चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी वैशाली मोडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गणेश नावकार यांच्या नेतृत्वात police उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Deepak Solanke आणि police शिपाई आकाश काळे यांनी केली आहे. फक्त गोपनीय माहितीच्या आधारावर आरोपीला जेरबंद करणं ही माना पोलिसांच्या प्रचंड तपास कौशल्याची झलक. जनतेतून या टीमच्या कार्यक्षमतेचं जोरदार कौतुक होत असून माना पोलिसांच्या तपासाला सलाम असा स्वर सर्वत्र घुमतो आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.